मा नर्मदा, नर्मदा मंदिर उगम स्थान. हे पहा. काय? हा, हर नर्मदा मैया मंदिर इथपर्यंतच जायचं. पुढे गेलं की ह्या झेंड्यापर्यंतच. हे बघा, हा झेंडा आहे ना इकडे गुलाबी. जे नर्मदा परिक्रमा करतात त्यांनी इथपर्यंतच जायचं, कारण नाही तर नर्मदा मैया ओलांडली जाते. हाँ, मतलब अपनी नर्मदा परिक्रमा है वो खंडित हो जाती है. यहाँ तक ही जाना है जो नर्मदा परिक्रमा वासी है. हाँ, बस यहाँ तक ही. सर्व पाण्यामध्ये मंदिर आहे. तुम्ही पहा किती गर्दी आहे. पण आम्हाला पुढे जायची मुभा नाही आहे, कारण परिक्रमेत आहोत त्यामुळे. हे हे पहा, ही आहे नर्मदा मैया. पूर्ण पाण्यामध्ये मंदिर आहे. नर्मदे हर. हे पहा, नर्मदा मैयाचं मंदिर आहे पाण्यामध्ये. पण ही नर्मदा मैया असल्यामुळे आम्हाला फक्त हा झेंडा आहे तिथपर्यंतच जायचं आहे. हे पहा, त्याच्या पुढे आम्हाला जायचं नाही आहे. जे पर्यटन आहे, जे दर्शनासाठी ते जाऊ शकतात फक्त झेंड्यामध्ये, पण आम्ही काय म्हणजे जे पर प- परिक्रमावासी आहेत ते नाही जाऊ शकत. खूप गर्दी आहे, संक्रांत आहे त्यामुळे आज. नर्मदे हर, नर्मदे हर. हा आहे नर्मदा मैयाच्या आजूबाजूचा परिसर. काय? नर्मदे हर. तो पुढचा कळस दिसतोय ना, आम्ही तिथे पलीकडच्या तटाला, उत्तर तट- तिथे पलीकडच्या तटाला मुक्कामी होतो. आम्ही पूर्ण फिरून ते जंगल वगैरे पूर्ण इथे परत पोचलोय. आता आमचं दक्षिण तट चालू झालं आहे. आम्ही पलीकडच्या तटाला होतो, तर आम्ही दक्षिण तटाला लागलो आहोत. जाऊ दे बाई त्याला. नर्मदे हर. हे पहा, आजूबाजूने सर्व जंगल, झाडी आणि माकड, वानर, माकड. हे पहा. नर्मदे हर. हे पहा, पूर्ण जंगल आहे.
वातावरण पहा, त्यातून घाट आहे, छान वाटतंय चालायला. सूर्याचं किरण पण पडत नाही इथे. हा, नर्मदे हर. सगळे परिक्रमावासी कसे जंगलामध्ये घाटामध्ये परिक्रमाचा आनंद घेत चालले आहेत. आम्ही आता अमरकंटकपासून चौदा पंधरा किलोमीटर आलो आहोत. सगळीकडून जंगल आहे. चल मम्मी. सगळीकडून सर्व साईडने छान वाटते, वातावरण पण छान आहे. मध्ये हर. आज अमरकंटकपासून पंधरा किलोमीटर आलो आहोत. तुम्ही पाहू शकता आजूबाजूने सगळे झाडी झुडपं आहेत. पुढे सगळे परिक्रमावासी चालले आहेत. मम्मी आज संक्रांतीमुळे माझ्या मम्मीने मस्त नवीन साडी बिडी घेऊन घातली आहे. नर्मदे हर. आज पूर्ण आमचा जंगलातून प्रवास आहे. शांतता आहे खूप, गाड्या पण ये जा होतीये, पण अशी लोकवस्ती वगैरे काही नाहीये. छान वाटतंय. सगळं आदिवासी एरिया आहे हा. हा आमची आता सत्तर टक्के सत्तर ते पंच्याहत्तर टक्के परिक्रमा झाली आहे. आता राहिली आहे पंचवीस टक्के. पंचवीस ते महिना धरायचा होऊन जाईल ओंकारेश्वरपर्यंत. ओंकारेश्वरपर्यंत मैयाची कृपा आहे, तिने इथपर्यंत सुखरूप आणलं, छान परिक्रमा करून घेतली. तिच्या आशीर्वादाने पुढची पण परिक्रमा अशीच सुखरूप चांगली होईल. नर्मदे हर, नर्मदे हर. आता हे तीन दिवस असंच जंगल राहील दिंडोरीपर्यंत. दक्षिण तटाला पण आता तेच देवस्थान लागतील, दिंडोरी घाट वगैरे. एवढे एवढे असे खूप वानर माकड आहेत. दुसरे पण प्राणी असतील, रात्रीचे बाहेर पडत असतील. हा हे पहा, बसले. नर्मदे हर हर. काय करताय? थंडी वाजतीये. चला. अरे काय? नर्मदे हर. पहा, नर्मदे हर. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. नर्मदे हर. पहा वातावरण.